नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. डॉक्टरकीची बोगस डिग्री मिळवायची आणि गावात दवाखाना थाटून भोळ्या भाबड्या जनतेच्या अज्ञानाचा फायदा घेत त्यांची लूट करण्याचा प्रकार श्रीरामपुरात सुरू आहे. बोगस डॉक्टरांवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी असलेल्या तालुका आरोग्य अधिकाऱ्यांच्या नियंत्रण समितीचे या प्रकाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. अज्ञान अभावी जनता ही बोगस डॉक्टरांनाच देव मानून त्यांच्याकडेच इलाज करते. शेवटी आमच्याकडून जमू शकत नाही, तुम्ही आता मोठ्या डॉक्टरांकडे जा असे सांगितले जाते. तेव्हा रुग्ण मानसिक आर्थिकरित्या खचलेला असतो. अनेकदा बोगस डॉक्टरांची माहिती प्रशासनाला दिले जाते, मात्र त्यावर काहीही कारवाई होताना दिसत नाही. आज भीमशक्तीने या विरोधात आंदोलन सुरू केले. पाहुयात.
बोगस डॉक्टरांवर कारवाई करा या मागणीसाठी भीमशक्ती संघटनेकडून पंचायत समिती कार्यालयासमोर भव्य निदर्शने करण्यात आली. श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव व बेलापूर तसेच इतर भागातील बोगस डॉक्टरांकडे डिग्री नसतानाही ते लोकांच्या जीवाशी खेळतात व आपली डिग्री बोगस डॉक्टरांना भाडेतवार देऊन लायसन्स देतात. असल्या डॉक्टरांवर कारवाई करा यासाठी आज भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती आरोग्य अधिकारी कार्यालयासमोर भव्य निदर्शने करण्यात आले. यावेळी मगर म्हणाले की, श्रीरामपूर तालुक्यातील लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या डिग्री नसणाऱ्या निपाणी वडगाव व बेलापूर तसेच येथील इतर भागातील डॉक्टरांवर कारवाई करा व त्या बोगस डॉक्टरांना आपली भाडेतवार डिग्री देऊन व हॉस्पिटल चालण्यास देणारे डॉक्टरांचे लायसन्स रद्द करावेत. यासाठी संघटनेने 15 दिवसांपूर्वी आरोग्य अधिकारी श्रीरामपूर यांना निवेदन दिले होते की त्यांच्यावर कारवाई करा. आमच्याकडे या बोगस डॉक्टरांचे सर्व काही पुरावे आहेत. पुरावे दाखवून सुद्धा कारवाई न झाल्यामुळे आज आम्हाला येथे आंदोलन करावे लागत आहे. अजून सुद्धा खुलेआमपणे त्यांचे दवाखाने चालू आहेत. आरोग्य अधिकारी यांना माहिती आहे त्यांच्याकडे लायसन्स नाही, कोणतेही अनुभव नाही. डॉक्टर लोकांनी आपले लायसन्स फक्त पैशासाठी भाडेतवार वापरायला दिले हे माहिती असून सुद्धा हे अधिकारी त्यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. म्हणजे हे बोगस डॉक्टरांना पाठीशी घालण्याचे काम हे आरोग्य अधिकारी करत आहेत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. या बोगस डॉक्टर व लायसन्स भाडेतवार देणाऱ्या डॉक्टरला फक्त पैशाशी देणं घेणं आहे. आज आम्ही फक्त त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून भव्य निदर्शनं केलं आहेत. आता आम्ही नगर येथील सिव्हिल सर्जन डॉक्टर यांच्यापुढे संघटनेच्या वतीने बोगस डॉक्टर व आपले लायसन्स भाडेतवार देणाऱ्या डॉक्टरवर व येथील बोगस डॉक्टरांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी यासाठी आम्ही उपोषणाला त्यांच्या कार्यालयासमोर बसणार आहोत, असा इशारा संदीप मगर यांनी दिला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोगस डॉक्टरवर बोगस डॉक्टरवर
विजय असो. कारवाई झालीच पाहिजे. कारवाई झालीच पाहिजे.
बोगस डॉक्टरवर
कारवाई झालीच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोगस डॉक्टरवर
कारवाई झालीच पाहिजे.
बोगस डॉक्टरवर
कारवाई झालीच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. बोगस डॉक्टर कारवाई, बोगस डॉक्टर कारवाई
भाड्याने लायसन देणारा बोगस डॉक्टर कारवाई.
झालीच पाहिजे.
आपलं लायसन भाड्याने देणाऱ्या डॉक्टर कारवाई.
झालीच पाहिजे.
आपलं लायसन भाड्याने देणाऱ्या बोगस डॉक्टर कारवाई.
झालीच पाहिजे.
तुम्ही हे आंदोलन किती दिवसापासून करत आहात?
आमचं आंदोलन हे एक महिना झाला आहे. त्या आंदोलन आम्ही चालू आहे. आमचे निवेदन वगैरे देऊन दिलेलं आहे. यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कारवाई करू, कारवाई करू. अक्षरशः कारवाई नाही झाल्यामुळे आज आम्ही यांच्या ऑफिस समोर आज आंदोलन करत आहोत. बोगस डॉक्टर कारवाई करा या मागणीसाठी.
यापुढे यांच्यावर लवकर कारवाई नाही झाली तर तुमची यापुढील दिशा काय असणार आहे?
त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली, कारण कारवाई यांना करावंच लागणार आहे, कारण कारवाई सुद्धा करत नाही, कारण यांची मिली भगत असं वाटतंय मला. कारण एवढा मोठा प्रकार या श्रीरामपूर तालुक्यामध्ये चालू आहे. अक्षरशः भाड्याने घेतलेले लायसन आहे आणि काही काही डॉक्टर तर असे आहे, फक्त आहे ना नर्सिंग झालेले डॉक्टर आहे, नर्सिंग झालेल्या काही आहे, त्यांचं डायरेक्ट त्यांच्या जीवा त्यांचं लायसन वापरून अक्षरशः लोकांच्या जीवाशी खेळ चालू आहे. तपासण्या करतात, एक्सरे काढतात, पैसे घेतात. हे काय प्रकार चालू आहे श्रीरामपूरमध्ये? हे कुठंतरी थांबलं पाहिजे. लोकांशी आज एखादं जर मेलं त्याला जबाबदार कोण आहे? म्हणून आम्ही आरोग्य अधिकारी यांच्याकडे तक्रार एक महिन्यापूर्वी तक्रार केली होती, त्याला त्यांनी उत्तर दिलं नाही. फक्त म्हणतात, बालवाडीचे डॉक्टर सुद्धा म्हणतात, बेलापूरचे जे आरोग्य अधिकारी ते म्हणतात की आम्ही कारवाई करणार आहे, आम्हाला वेळ द्या. त्यांच्या डोळ्यासमोर चाललंय, आमच्याकडे शूटिंग आहे, कसं पेशंट तपासतात, कसं गोळ्या लिहून देतात, एवढं मोठं प्रूफ असून सुद्धा हे जर कारवाई करत नाही, त्यांची मिली भगत आहे आणि या मिली भगतला जनताच उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणतो हे जे मिली भगत डॉक्टर करतात आणि यांचा जर पाठिंबा असेल तर या डॉक्टर सुद्धा कारवाई करा, अशा मागणीसाठी आम्ही लवकरच जिल्हा आरोग्य अधिकारीकडे बसणार आहोत.
तुमच्या या आंदोलनातून श्रीरामपूरच्या जनतेला काय संदेश आहे?
माझं श्रीरामपूर जनतेला एवढंच मागणं आहे का जे शिकाऊ डॉक्टर झालेले, जे नामांकित डॉक्टरच्या हाताखाली कंपाऊंडर म्हणून काम केलेले डॉक्टर हे आहे, हे डॉक्टर लोकांनी स्वतःच्या उपड्या उघडलेले आहे आणि स्वतः आज लोकांच्या जीवाशी खेळत आहे. तर माझ्या लोकांना विनंती का तुम्ही त्याच्या रुग्णाकडे तुम्ही रुग्ण म्हणून जाऊ नका आणि आपल्या आरोग्याशी आपण स्वतः खेळ करून घेऊ नका, कारण याला काही येत नाही. हे फक्त पैशासाठी उघडलेले क्लिनिक आहे. हातपाय बसवणे, हे करणे, ते करणे, ओढताड करणे आणि उद्या जर काही झालं तर त्यांना जीवाशी ते जाऊ शकतात. म्हणून माझी नागरिकांना विनंती का अशा बोगस डॉक्टरपासून आपण सावध राहा.
यावेळी महिला जिल्हा उपाध्यक्ष विजयताई बारसे, वैष्णवी हजारे, शीतल गोरे, साक्षी वाघ, जिल्हा सचिव अल्ताफभाई शेख, जिल्हा कार्याध्यक्ष विलास जाधव, युवक तालुकाध्यक्ष किशोर अभंग, शहराध्यक्ष अंबादास निकाळजे, जावेदभाई शेख, यासिन सय्यद, अरुण खंडीजोड, प्रशांत भोसले, बापू विधाटे, सनी बारसे, गुड्डू पंडित, समीर पठाण, राजू शेख, विशाल सुरडकर, बाबा पंडित, आरिफ शेख, राहुल वंजारी, गोविंद जाधव, आझिम शेख, विठ्ठल शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.